आपण गिरगावला आलो आणि आता सकाळचं 5:30 वाजलेत. 5 वाजता निघालो घरात ना, 5:30. गर्दी बघा खूप सकाळच्या इकडे. तर फायनल आता आपण ऑपेरा हाऊसच्या जो सिग्नल आहे तिथं आपण आलो आहोत आणि समोर गर्दी तर एवढी आहे ना, बापरे. फायनल 6:30 वाजून 7 मिनिटं झालेत आणि परफेक्ट आपल्या ऑपेरा हाऊस इथं लालबागच्या राजाचं दर्शन झालं आहे. बघा. होती सकाळी 5 वाजता गेलो, आता 7 वाजता आपण घरी जात आहोत. आणि एवढं काय दर्शन चांगलं झालं, पण जास्त व्हिडिओ काढायला भेटले नाही, कारण खूप गर्दी होती आणि त्यामुळे. तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्व असताय ना, असलेच पाहिजे. सर्वात प्रथम म्हणजे गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळचे 5 वाजलेत आणि आज आहे आपल्या विसर्जनचा दुसरा दिवस. आणि ह्या टायमाला आमच्याकडे लालबागचा राजा येतो सकाळ सकाळी आपल्या गिरगाव चौपाटी साईडला. आणि ॲक्च्युली आता आहे CPT VP सर्कलच्या इकडे आहे, तर आपण तिथंच जात आहोत. दादा आहे माझा आणि विठ्ठलदा आहे आणि ते आहेत काही मंडळी, त्यांच्यासोबत आपण जात आहोत सकाळी 5 वाजता. आणि हे बघा पाऊस पण पडत आहे, पण आपण जात आहोत. आणि फर्स्ट टाइम मी लालबागच्या राजाचं दर्शन घेणार आहे आयुष्यात, म्हणजे अजूनपर्यंत कधी गेलो नाही ते आपल्या मंडपापर्यंत. खूप गर्दी असते पण मला. आणि इथं मुंबईला आल्यापासून पण मला विचार होता की सकाळ सकाळ जायचं, सकाळ सकाळ जायचं, पण दर्शन घ्यायला कधी गेलो नाही. आता फर्स्ट टाइम आपण जात आहोत लालबागचं दर्शन घ्यायला. बघू कसं दर्शन होतं ते. तर पुढे व्हिडिओ बघित राहा आणि काय घडते ते तुम्हाला दाखवतो आणि कसं दर्शन होतं ते पण दाखवतो लांबूनच की जवळून होतं ते. तर पुढे व्हिडिओ बघित राहा आणि व्हिडिओ लाईक करा. एवढं सकाळ सकाळ मी जात आहोत. तर आपण गिरगावला आलो आणि आता सकाळचं 5:30 वाजलेत. 5 वाजता निघालो घरात ना, 5:30. गर्दी बघा खूप सकाळच्या इकडे. तरी इथं सर्कल पण आहे. तर फायनल आता आपण ऑपेरा हाऊसच्या जो सिग्नल आहे तिथं आपण आलो आहोत आणि समोर गर्दी तर एवढी आहे ना, बापरे. बघू आता लालबागच्या राजाचं दर्शन होत आहे की नाही. आणि आणखी खूप पुढं पुढं गणपती जात आहेत, तर पुढं बघित राहू कसे होते ते. 5:30 वाजले ते पण एवढी गर्दी आहे, खतरनाक अशी गर्दी आहे.
शिवाजी महाराज नगरचा राजा, चला पुढे. शिवाजी महाराज नगरचा राजा.
जी गर्दी सकाळी होती तीच गर्दी अजूनही रात्रीपर्यंत, सॉरी, सकाळपर्यंत आहे. म्हणजे सकाळी 5 वाजले तरी पण बाप्पाच्या आगमनासाठी एवढी लोकं इथे जमलेली आहेत. आपण सकाळी तर आपल्या त्या ब्लॉगमध्ये बघितलीच किती गर्दी होती ती, तरी पण अजूनही बाप्पा वेगवेगळे ठिकाणाहून अजून येत आहेत. तुम्ही बघू शकता स्वतःहून. अजून लालबागचा राजा खूप पाठी आहे असं मला माहिती पडलं आहे. पण ही गर्दी बघा तुम्ही, खूपच गर्दी आहे.
जागा दिली आहे बाबा.
हे काय हे डेकोरेशन वाल्याचं 91 वर्ष झाले का? डेकोरेशन वाल्याचं, हे लाईट वाल्यांचं विश्व डेकोरेशन 91 वर्ष झाले.
फायनल 6:30 वाजून 7 मिनिटं झालेत आणि परफेक्ट आपल्या ऑपेरा हाऊस इथं लालबागच्या राजाचं दर्शन झालं आहे. बघा, सुंदर असं. अजून खूप लांबच आहे. आता येतोय थोडं थोडं थोडं. आयुष्यात फर्स्ट टाइम आपल्या लालबागच्या राजाचं दर्शन घेत आहे लाईव्ह. एक लवर दादा, दादा आहेत, एक पाहुणे आहेत आमचे कोण <laughs> रत्नागिरीचे. आणि समोर लालबागचा राजा आहेत. 6:30 वाजलेत आणि बघू आता दर्शन होत आहे. ऑपेरा हाऊसला उभे 5 वाजता निघाले, 5:30 वाजता इथं आले आणि इथं उभे आहोत.
आणखी जवळजवळ जसं येत आहे, गर्दी पण वाढत चालली जाईल. आणि लालबागच्या राजाचं दर्शन तर खूप छान झालं, गर्दी होती, पण लालबागच्या राजाला आपल्याला एवढंच नव्हतं दाखवायचं. आपल्याला आता असं फर्स्ट टाईम झालं की मी चिंतामणीचं पण दर्शन घेत होतो एका वेळीसच. आणि पुढे आम्ही पुढे पुढे सरकत गेलो, तसं माहिती पडलं आपल्याला की पुढे चिंतामणी आहे. आणि आयुष्यात पहिल्यांदाच लालबागच्या राजाचं आणि आपल्या चिंतामणीचं फर्स्ट टाईम असं दर्शन घेतलं. कधी मंडपात जाऊन घेतलंच नाही, पण पुढे चिंतामणीचे दर्शन घेण्यासाठी आम्ही गेलो. चिंतामणीचं होते. तर बस व्हिडिओ एवढीच होती. सकाळी 5 वाजता गेलो आणि आता 7 वाजता आपण घरी जात आहोत. आणि एवढं काय दर्शन चांगलं झालं, पण जास्त व्हिडिओ काढायला भेटले नाही, कारण खूप गर्दी होती आणि त्यामुळे फोटो पण भेटला नाही चांगला आणि व्हिडिओ पण चांगली अशी शूट नाही झाली. जेवढी काढले ती तुम्हाला यामध्ये ॲड केली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा लिहा, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आणि मी पण फर्स्ट टाईमच गेलो, फर्स्ट टाईम अजूनपर्यंत कधी मंडपात त्यांच्या दर्शनासाठी पण नव्हतं गेलो. जायचं मन करतो पण एवढी गर्दी असतं, प्रचंड गर्दी, ती कधी कधी मन नाही होत मग. आणि आता पण इथे एवढे गेलो तेव्हा पण गर्दी एवढी होती. आणि ह्या वर्षी तर एवढ्या व्हिडिओ खराब खराब म्हणजे धक्काबुक्कीच्या बघितल्या मंडपातल्या, तर बोला नाही, बघू पुढच्या वर्षी आपण प्रयत्न करू. आता आपल्याला चिंतामणीचं पण दिसलं दर्शन, लालबागचे पण झाले. पुढच्या वर्षी बघू आपण मंडपात जाऊन दर्शन घेऊच. बाकी पुढे व्हिडिओ येत राहतील. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकर भेटू. Tata, bye bye.